बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
कार्यालयाच्या उद्घाटनाचं आता जे या ही ही लढाई, ही निवडणूक ही बेईमान, भ्रष्टाचार विरुद्ध इमानदार लोकांची ही देणार लढाई आणि निवडणूक राहणार आहे. या मुद्द्यावर प्रचार होणार आहे. कारण भाजपमध्ये जाऊन आज जनतेसमोर जे लोक येत आहेत ते मुळातले भाजपचे लोक कमी आहेत आणि भ्रष्टाचारी लोक, जे भ्रष्टाचारी लोक निर्णय पक्षातून ते भाजपमध्ये गेलेले आहेत, हे सर्व भ्रष्टाचारी लोक जे आहेत ते का ते भाजपनं पुढे केलेले आहेत आमच्यासोबत येणार पाहण्यासाठी. मग भ्रष्टाचारी लोकांच्या विरुद्ध आमचं भांडण आहे.
मी उद्या उद्या सकाळी येणार करायला
भ्रष्टाचारी लोकांच्या विरोधामध्ये आज ही निवडणूक होत आहे.
पेपर
म्हणून आम्ही भ्रष्टाचाराविरुद्ध ही लढाई आहे म्हणून जनतेसमोर जाणार आहोत.
हॅलो, पेपर बिझनेस येणार आहे.
आता येणारी दोन हजार चोवीसची जो लोकसभा निवडणूक आहे या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीने हा वसंतरावचव्हाण काँग्रेसचे पक्षाचे उमेदवार यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहात?
नाही हो, उद्या सकाळी पेपर बिझनेस हां चालेल.
आम्ही जे आहे ना घरोघरी जाणार आहोत, गावोगावी जाणार आहोत आणि हे सांगणार आहोत की जे ज्या लोकांना काँग्रेसनं मोठा केलं आणि विनयना प्रसादने मोठा केलं ते लोक जे आहेत आपल्या स्वतःच्या ह्याच्यासाठी म्हणून, हितासाठी म्हणून काँग्रेस सोडून गेलेले आहे.
मी थोडे पाच वाजता मला आपण उद्या बघू उद्या सकाळी काय.
परंतु हा जो उमेदवार आहे हा हा एकनिष्ठ आणि इमानदार उमेदवार आहे आणि आम्हाला या देशाला, या मतदारसंघाला एकनिष्ठ आणि इमानदार उमेदवाराची उमेदवार त्यांना लोकप्रतिनिधीची आवश्यकता आहे.
पण उद्या उद्या करून घेतो उद्या काय करून घेतो. हॅलो,
म्हणून आम्ही त्यांना हा मुद्दा घेऊन जनतेसमोर जाणार आहोत.
हां
आज आमच्यासोबत या ठिकाणी पाहू शकता सिकंदर सर हे सुद्धा उपस्थित आहेत. त्याच्यासोबत प्राध्यापक असलेले, शिक्षक असलेले आणि सर्व विद्यार्थ्यांना सर्व गुण विद्यार्थी घडविलेले आज आमच्यासोबत या ठिकाणी सिकंदर सर देसाई या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण पाहू शकता त्यांनी काही दिवसा अगोदर भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश केला होता आणि आता काँग्रेसमध्ये पक्ष केला प्रवेश केलेला आहे आणि आज या ठिकाणी वसंतराव बळवंतरावचव्हाण साहेब यांच्या प्रचारासाठी ते या कार्यालयामध्ये उपस्थित झाले आहेत. काय वाटते त्यांना या प्रचाराबद्दल?
अं, सर्वात अगोदर सांगायचं म्हणजे मी भाजपामध्ये गेलेलो नाही. त्यांचा आग्रह होता या म्हणून, पण मला त्यावेळेस अं, काही संतोष झाला नाही म्हणून मी काही गेलो नाही. आणि राहिला प्रश्न दुसरा, आज माझी इच्छा होती की आपण समाजासाठी काय करावं आणि महत्त्वाचं म्हणजे आज देशासाठी फार मोठी भयानक परिस्थिती आहे, त्यासाठी आपण पण काहीतरी योगदान दिलं पाहिजे. या उद्देशाने मला काही तत्व पडले आणि काही त्याचे मुद्दे चांगले आहेत म्हणून मी आज काँग्रेसच्या अं, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुष्टीकरण चालू आहे, म्हणजे हिंदू आणि विरुद्ध मुस्लिम, हे जे चालू आहे त्याबद्दल काही लोकांना समजून आज या महाआघाडीच्या उमेदवाराला विजयी करावं, कसं करता येईल त्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
आपण तरुण पिढीला आणि वृद्धांना जे मतदान लोकसभे निवडणुकीमध्ये ग्रामीणमध्ये कमी टक्क्यामध्ये करतात त्यांना काय आवाहन करणार आहोत की हा मतदान या वेळेचा दोन हजार चोवीसचा फार अतिशय आवश्यक आणि गरजू आहे, सर्वांनी मतदान केलं पाहिजे.
कारण आज आपण आज प्रत्येक कार्यकर्त्याला हे समजून सांगायला पाहिजे, प्रत्येक एक एक मतदाराला की आज काय परिस्थिती आहे आणि आज मतदान करणे काय आवश्यक आहे. जोपर्यंत आम्ही आमचा कार्यकर्ता करणार नाही तोपर्यंत मतदानची टक्केवारी वाढणार नाही. त्यांना समजून सांगितलं पाहिजे की आज आवश्यकता काय आहे, कारण पुढे चालून संविधान बदलणार आहे, त्यासाठी त्याचे दुष्परिणाम काय होणार आहे. आज जी परिस्थिती आहे, आज भारतावर किती कर्ज वाढलेलं आहे, या गोष्टी त्यांना समजून सांगितल्याशिवाय समजणार नाही. तर त्यासाठी प्रत्येक प्रत्येक जे कार्यकर्ता आहे त्यांनी आपापल्या वार्डामध्ये, आपापल्या गावामध्ये प्रत्येकाला भेटून त्यांना जागरूक करणे आणि मतदान करण्यास त्यांना प्रोत्साहित करणे हे आवश्यक आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकते आज आमच्यासोबत या ठिकाणी सिकंदर देसाई साहेब उपस्थित होते आणि त्यांनी सर्व तरुण पिढीला व वयोवृद्धांना ग्रामीण शहरामध्ये सर्वांना कळकळीने आणि सर्वात जास्तीचं आवाहन या पद्धतीने केलेलं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वांनी जास्तीत जास्त भय घेऊन मतदान करावे असे त्यांचे या ठिकाणी आवाहन होते.
Thank you.
ते शिक्षक होते आणि शिक्षकांना फार अतिशय तळागाळातील माहिती असते आणि शिक्षकांनी कशा पद्धतीने सर्व विद्यार्थ्यांना घडवितात त्याच पद्धतीने मतदान सुद्धा केलं पाहिजे असे त्यांनी या ठिकाणी सूचना दिलेली आहे. कॅमेरामॅन सोबत मी इसाक पटेल, N C N news T V.